नमस्कार, मी पंजाब डक. आज आहे 18 ऑगस्ट 2025 आणि हे आमच्या लेंडी नदीवर आलोय. तर तुम्ही पाहू शकता, खूप पाऊस झालाय आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन 18 ऑगस्ट, 19 ऑगस्ट, 20 ऑगस्ट पर्यंत राज्यात पावसाचा जोर राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणखीन राज्यात 3 दिवस पावसाचेच राहणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा की म्हणजे आणखीन 3 दिवस राज्यात पावसाचा जोर असाच कायम राहणार आहे. हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं आता ह्या 3 दिवसामध्ये सगळीकडेच पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण 21 तारखेला मात्र पावसाचा जोर कमी होणार आहे. 21 तारखेपासून पावसाचा जोर कमी झाल्याच्या नंतर राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे, हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 21 तारीख, 22, 23, 24, 25 तारखेपर्यंत 5 दिवस राज्यात हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे, पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर पाऊस उघडल्याच्या नंतर शेतीची कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, खतं देखील घालून घ्या, कारण की राज्यात पुन्हा ना 26 तारखेला थोडं परत थोडाफार प्रमाणात पावसाचं परत एकदा वातावरण होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याचा अंदाज आपण परत दिला जाईल. पण राज्यात सध्या मात्र 20 तारखेपर्यंत आता 3 दिवस मात्र चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विजा कडकडत असताना ह्या विजामध्ये विजाचं प्रमाण आहे, वारं देखील आहे, पण काय होईल की थोडा पाऊस पडायला आणि लगेच नद्याला पाणी येईल, म्हणून तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्या. आणि त्याच्यानंतर या पावसामध्ये बऱ्याच धरणाचं पाणी सोडण्यात येणार आहे, म्हणून तुमच्या शेतीच्या बाजूचे ते अवजारे म्हणजे स्प्रिंकलरचे सेट असो, त्या मोटर पाईप ह्या बाजूला काढून घ्या, कारण की धरणाचं पाणी सुटल्याच्या नंतर तुमचे ते वाहून जाते. म्हणून खास करून माझे सगळ्या शेतकऱ्याला हे ह्या अंदाजामध्ये सांगत आहे. अचानक वातावरण झालं तर उद्या एक लगेच पाऊस अंदाज दिला जाईल. आणि पाहू शकता हे की आमची इथली ही लेंडी नदी आहे, रात्रभर खूप पाऊस पडला.